परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ युवा भीम सेनेच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं.
परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ सोलापुरात युवा भीमसेनेच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या उपोषण गेटसमोर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात येऊन निषेध नोंदवण्यात आला. हे आंदोलन युवा भीमसेनेचे अध्यक्ष महेश डोलारे यांच्या नेतृत्वाखाली झालं. यावेळी महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. याप्रसंगी बोलताना महेश डोलारे म्हणाले की, महेश डोलारे यांनी परभणीतील घटनेचा निषेध नोंदवला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्यातील भाजप महायुतीचं सरकार हे आंबेडकरी चळवळ संपवण्यासाठी षडयंत्र रचत आहे असा आरोप त्यांनी केला. या घटनेतील आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणीही महेश डोलारे यांनी केली.
प्रथमतः परभणी येथे झालेल्या जे संविधान शिल्पाच्या विटंबना याबद्दल प्रथमतः मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचासुद्धा जाहीर निषेध करतो. आज परभणी येथे ज्या संविधानावर पूर्ण देश चालतो त्या संविधानाची विटंबना होते आणि ते संतापजनक जर प्रतिक्रिया नोंदवत असतील कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्याला होमिंग ऑपरेशन करून बाया, मुलं, विद्यार्थ्यांना रक्तबंबाळ करस्तोर या ठिकाणी पोलीस प्रशासनाने मारहाण केलेले आहे. मला असं म्हणायचं आहे, एक कोमिंग ऑपरेशन नाही तर आंबेडकरी चळवळ संपवण्याचा हा भाजपचा उद्देश आहे. आज त्या ठिकाणी 50हून अधिक विद्यार्थी असेल, महिला असतील, यांना आरोपी बनवण्यात आलेला आहे. आज ज्या बाबासाहेबांनी ही घटना लिहिली त्या घटनेचा जर अपमान होत असेल तर आम्ही कदापि गप बसणार नाही. आम्ही याच्या पुढेही उग्र पद्धतीचे आंदोलन या महाराष्ट्रामध्ये करू.